महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नुकतेच महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये अमित शहांनी विधानसभेची रणनीती उघड केली आहे. बघूया.
ठाकरे पवारांचे कार्यकर्ते फोडा, आपल्याकडे जोडा. अमित शहांच्या टार्गेटवर पवार आणि ठाकरे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा फोडाफोडी. राज्यात विधानसभा निवडणुकीआधी इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू झालंय. त्याआधी महाराष्ट्रानं फोडाफोडीचं राजकारण पाहिलं होतं. शिवसेनेत बंड झालं, एकनाथ शिंदेसह आमदार बाहेर पडले, राज्यात सत्तांतर झालं.
श्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील.
महाराष्ट्राच्या राजकारणात त्यानंतर पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली आणि अजित पवारांनी वेगळी चूल मांडली. आता विधानसभेआधी राज्यात पुन्हा एकदा फोडाफोडीचं राजकारण रंगण्याची शक्यता आहे, कारण अमित शहांनीच तसं विधान केलंय. शिवसेना ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि काँग्रेस पक्षातले कार्यकर्ते फोडा आणि आपल्याकडे जोडा असे आदेश अमित शहांनी भाजपचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलेत. ठाकरे पवारांच्या पक्षाचे बूथ लेव्हलचे कार्यकर्ते फोडा, दोन्ही पक्षातील नाराज कार्यकर्त्यांना आपल्याकडे ओढा, ठाकरे पवारांच्या पक्षाच्या मुळावर घाव घाला असे आदेश अमित शहांनी दिले. अमित शहांनी दिलेल्या या आदेशानंतर आता राजकारणही तापलंय. मराठी माणसांना हरवणं शक्य नसल्याचं दिसून आल्यानंतर पक्ष फोडाफोडीचं राजकारण अमित शहा करतात अशी टीका खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे.
मराठी माणूस हा मोठा होतोय हे त्यांना बघवतच नाही. आणि हे फक्त काय शरद पवार आणि उद्धव ठाकरेंबद्दल सीमित नाहीये, केंद्र सरकारमधले अनेक मराठी कर्तृत्ववान नेते आहेत, त्यांच्याबद्दल पण यांनी काय काय निर्णय घेतले ते उभ्या महाराष्ट्राने पाठवले. त्याच्यामुळे हे पूर्णपणे मराठी माणसाच्या विरोधात त्यांचे स्टेटमेंट्स आहेत. आणि मराठी माणूस त्यांना जेव्हा सक्षमपणे स्वाभिमानामुळे, पूर्ण स्वाभिमानाने जेव्हा दिल्लीच्या तख्तासमोर उभा राहतो ते त्यांना बघवत नाही, सहन होत नाही. म्हणून एक तर हरवा तरी त्यांना, आणि हरवणं शक्य नसेल तर पवारांचा पक्ष फोडा आणि उद्धवजींचा पक्ष फोडा, हा एकच मार्ग त्यांच्याकडे राहिलेला आहे.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानं सर्वच पक्षातले नेते उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षांतर करतायत. भाजपच्या समरजित घाटगेंच्या हाती तुतारी, दिंडोरीच्या सुनीता चारोस्करांचा शरद पवार गटात प्रवेश, मधुकर पिचड यांच्याकडून पवारांची भेट. राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटातील पिंपरी चिंचवड शहराध्यक्षासह चौदा नगरसेवकांचा शरद पवार गटात प्रवेश. काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकरांचा भाजपमध्ये प्रवेश. काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी अजित पवारांच्या मंचावर. नांदेडमधील भाजपचे नेते भास्करराव पाटील खतगावकरांची काँग्रेसमध्ये घरवापसी.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात यश मिळालं नाही. अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मविआनं जिंकल्यात, तर सांगलीत काँग्रेस बंडखोराचा विजय झाला. राज्यात सर्वाधिक स्ट्राईक रेट हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा राहिलाय. लोकसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आठ तर ठाकरे गटाला नऊ जागा मिळाल्यात. त्यामुळे महाराष्ट्रातील सत्ता मिळवायची असेल तर ठाकरे आणि पवारांना रोखणं गरजेचं असल्यानं त्यामुळे अमित शहांनी ठाकरे पवारांना लक्ष्य केल्याचं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.